जालन्यातील दीपक बोराडे यांच्या नावाची सध्या राज्यभर चर्चा आहे धनगर समाजाला एस टी प्रवर्गातनं आरक्षण मिळावं यासाठी ते उपोषण आहेत त्यांच्या लढ्याला राजकीय नेते आणि अन्य समाज घटकातून सुद्धा समर्थन वाढतंय अशातच त्यांनी बुधवारी राज्यभर चक्काजाम आंदोलन आणि रास्ता रोको करण्याचा इशारा दिलाय बघूयात धनगर आरक्षणासाठी लढणाऱ्या या लढवय्याची ही कहाणी मी हलवड इथपर्यंत आणला आता हलवडा राज्यात तो कुठेही तो। तोडफोड जाळफोड कोणाला शिव्या देणे चुकीची घोषणाबाजी करणे या गोष्टी कोणीही करू नये धनगर समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण मिळावं यासाठीचा हा लढा एका इशाऱ्यावर मोर्चाला झालेली लाखोंची गर्दी आणि धनगर आरक्षणासाठी उपसलेलं उपोषणास्त्र जालना या जाफराबाद तालुक्यातील गोंदनखेडा गावचे दीपक बोराडे हे धनगर समाजाच्या लढ्याचे नवे नायक म्हणून उदयाला आले मग मी जर माझ्या शब्दाला पाळतो तर हा शब्द मी एस साहेबांना सुद्धा दिलेला आहे काय दिलेला आहे हे सगळे लोक साक्षीदार आहे हे तुम्ही बाबा वाटता शब्द पाळायचा

अहिला होळकर यांच्या नियोजित स्मारकाच्या ठिकाणी उपोषण करताय धनगर समाजाच्या गेल्या सत्तर वर्षांच्या लढ्याला त्यांनी जिवंत केलंय आणि हे करत असतानाच त्यांनी समाजकारण आणि राजकारण यांची सांगड घातली त्यांना मिळणारा सामाजिक आणि राजकीय मंडळींचा पाठिंबा याची ग्वाही देणार आहे माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना या संदर्भामध्ये त्यांनी ठोस अशा प्रकारचा शब्द त्यांना दिला होता माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा हा विषय पूर्ण समजून घेतलेला आहे सरकार म्हणून सरकार या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह आहे पण का अंमलबजावणी होत नाही हा विषय माझ्या समोरचा पण आहे मी तातडीनं या आंदोलनाची व्याप्ती या आंदोलनाचे होणारे परिणाम हे माननीय मुख्यमंत्री मोदय माननीय उपमुख्यमंत्री मोदय यांच्या लक्षामध्ये मी आजच आजच इथून ज़ गेल्यानंतर आजच त्यांच्या लक्षामध्ये या ठिकाणी आणून देणार आहे मनाने शांत असल्याची गैरफायदा हा सत्तेच्या लोकांनी घेऊ नये असं सुद्धा मला या निमित्ताने जाणीव समाज शांत जरी असला तरी सुद्धा संयमी जरी असला तरी सुद्धा त्यांच्याही भावना आहे आणि त्यामुळं भावनांशी खेळू नये असं मी जरूर या निमित्ताने शासन दरबारी सांगण्याचा प्रयत्न करेल एकीकडे राजकीय वर्तुळातनं दीपक बोराडे यांना पाठिंबा मिळतोय तर दुसरीकडे समाजातील विविध घटक सुद्धा त्यांच्या पाठिंब्यासाठी पुढे सरसावले सकळ वंजारी समाजाच्या वतीने आणि ओबीसीच्या वतीने आम्ही त्यांना एस टी आरक्षण जाण्यासाठी संपूर्ण आमच्या वतीने आम्ही पाठिंबा त्यांना दिलेला आहे आणि ह्या जिल्ह्यातले तमाम बहुजन आणि ओबीसी त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की मी यात लक्ष घालणार आहे आता मी कुठल्या अधिकाऱ्यांच्या सोडवणार नाही आहे आणि ते त्यांनी मान्य केले की मी स्वतः भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी मी शब्द दिलेला आहे त्यामुळे नैतिक दृष्ट्या सुद्धा माझी जबाबदारी आहे आणि हे मी कुठल्याही प्रश्न धनगर समाजाला जे आहे आरक्षण देण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून लागलं ला तर दिल्लीमध्ये सुद्धा जाऊन त्यांच्या सुद्धा बैठक जी आहे ते करून जे आहे जी प्रसिद्ध पूर्ण करायची महाराष्ट्र शासनाला ते पूर्ण करण्याचं अभिवाचन जे आहे ते आजच्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज दिलेलं आहे दीपक गोराडे यांनी उभा केलेला हा लढा आणि त्यांचा संघर्ष मोठा आहे गोराडे यांनी दोन हजार पाच ते दोन हजार चौदा वर्षांच्या पोलीस खात्यातील नोकरीचा त्याग धनगर समाजाच्या लढ्यासाठी केला त्यांची प्रमुख मागणी धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करावी ही आहे दोन ऑक्टोबर दोन हजार ला त्यांनी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सात दिवसांचं उपोषण केलं हे उपोषण अंतरवाली सराटीतील लाठीमारानंतर निलंबित केलेल्या तीन पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन रद्द करण्याच्या मागणीसाठी होतं एकवीस नोव्हेंबर दोन रोजी त्यांच्या नेतृत्वात निघालेल्या मोर्चा धनगर आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाची तोडफोड आणि दगडफेक केली होती सप्टेंबर 2024 हजार चोवीस मध्ये त्यांनी पंढरपूर इथे सहा सहकाऱ्यांसह सोळा दिवस आमरण उपोषण केलं नऊ ते पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यानचं हे उपोषण एकनाथ शिंदे यांनी मागणी पूर्ण करण्याचं लिखित आश्वासन दिल्यानंतर स्थगित झालं आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला बोराडे आणि इतर धनगर आंदोलकांनी मुंबईतल्या मंत्रालयातून खाली उड्या मारल्या होत्या सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून बोराडे यांनी जालन्या धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा आमरण उपोषण सुरू केलंय दीपक बोराडे हे सतरा सप्टेंबर पासून उपोषण करतायत आणि त्यांच्या या उपोषणाची दखल घेत मुख्यमंत्र्यांनीही त्यांच्याशी फोनद्वारे चर्चा केली आहे चर्चा करू आणि त्यांना मार्ग काढायचा प्रयत्न करू तर तुम्ही जरूर या कारण काय बघा म्हणजे तुमचं आता तुम्ही उपोषण केलं लोकां हा मुद्दा तुम्ही अरणीवर आणला लोकांनी देखील त्याला एक चांगलं समर्थन दिलं पण शेवटी मार्ग तर घेतलं आणि चर्चेतलंच नाही तर त्यामुळे मला असं वाटतं की आता उपोषण सोडावं आम्ही नीट दखल घेतली याची आणि आपण चर्चा दीपक बोराडे यांनी आता आक्रमक भूमिका मांडली आहे उद्या चक्का जाम आंदोलन करण्याचं आवाहन त्यांनी केलंय सर्वसामान्य जनतेला फार त्रास होणार नाही याची काळजी आपण घेऊ म्हणून सकाळी अकरा वाजेपासून तर दुपारी दोन वाजेपर्यंत या तीन तासातच आपल्याला रास्ता रोखून आणि चक्का जाम करायचा आमच्या माय मावल्या सगळे आमचे मल्हार मावळे आणि मेंढर घेऊन रस्त्यावर उतरा कुणीही कायदा हातात येणार नाही कुठेही तोडफोड जाळफोड कुणाला शिव्या देणे चुकीची घोषणाबाजी करणे या गोष्टी कुणीही करू नये धनगर समाजाला एस टी आरक्षण मिळावं या मागणीसाठी दीपक गोराडे यांनी उभा केलेला हा लढा समाजाच्या आशा पल्लवित करणारा आहे कारण हा लढा सत्तर वर्षाहून अधिक काळ लढला गेलाय पण तो दीपक बोरडेंच्या रूपानं नव्यानं जिवंत झालाय अशात आता सरकार दरबारी या मागणीची कशी दखल घेतली जाते आणि त्यातून धनगर समाजाच्या पदरात काही पडतं का हे पाहणं महत्वाचं असेल जालन्याहून गौरव साळीसह ब्युरो रिपोर्ट पुढारी न्यूज